नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सत्तावीस जून दोन हजार चोवीस. आज दुपारी दोन नंतर व आज रात्रीला मित्रांनो या ठिकाणी वीस ते पंचवीस जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण मित्रांनो महाराष्ट्राचा आढावा घेणार आहोत. महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर व आज रात्री पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ जरी पाहिलात तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही तुम्ही मित्रांनो. आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज दुपारनंतर राज्यातील सर्वच भागामध्ये आपल्याला कमी अधिक प्रमाणामध्ये पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतो. आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू मित्रांनो. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तसेच नागपूर, वर्धा, उमरेड या भागामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज दुपारनंतर व आज रात्रीला पाहायला मिळते. यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण विदर्भाचा जर विचार केला मित्रांनो तर विदर्भामधील अकराही जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्री पाहायला मिळणार आहे. तसेच आपण मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो कमी अधिक प्रमाणामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण बघू शकता स्क्रीनवरती या ठिकाणी पैठण, बीड तसेच माजलगाव, केज, गेवराई, परळी, लातूर, औसा, अहमदपूर तसेच धाराशिव या ठिकाणी तुळजापूर, भूम, परांडा, वाशी या भागांमध्ये या तालुक्यांमध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, जिंतूर, परतूर, सेलू या भागामध्ये देखील मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारी दोन नंतर व रात्री आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे नगर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये भाग बदलत कमी अधिक प्रमाणामध्ये पावसाची नोंद होणार आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळतोय. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी करमाळा, जामखेड, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी, पुणे या भागामध्ये मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सांगली, सातारा, कराड, वडूज, विटा या ठिकाणी कोल्हापूर या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच कोकणपट्टीमध्ये जर पाहिलं मित्रांनो आपण बघू शकता स्क्रीनवरती या ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे मित्रांनो. अलिबाग, पेण या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या तीनही जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळतोय. तर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी वसई, विरार या पालघर या भागामध्ये मित्रांनो जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. तर धुळे, साक्री, नंदुरबार, मालेगाव, नाशिक या भागामध्ये देखील मित्रांनो पावसाचा जोर आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज दुपारनंतर व आज रात्री या ठिकाणी संपूर्ण विदर्भातील अकराही जिल्ह्यामध्ये तसेच मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र, खानदेश, उत्तर महाराष्ट्र या संपूर्ण भागातील जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्री पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. धन्यवाद.